काळ्या चण्यांपासून पौष्टिक असा डोसा बनवते आज मी, तर त्यासाठी साहित्य बघूयात. एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत मी. तांदूळ कोणतेही घ्या, फक्त इंद्रायणीची वगैरे किंवा चिकट तांदूळ घेऊ नका, त्याच्यामुळे डोसा चिकट होतो. आणि एक वाटी काळे चणे घेतलेले आहेत. जेवढे चणे घेतलेत तेवढेच तांदूळ घेतलेले आहेत. आता चणे आणि तांदूळ दोन ते तीन वेळा मी धुवून घेतलेले आहेत आणि यामध्ये तीन ते चार ग्लास पाणी घालून सात ते आठ तास तांदूळ आणि चणे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. बघा, तांदूळ आणि चणे आपले चांगले भिजलेले आहेत. चणे तर चांगले दुप्पट फुललेले आहेत. आता यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि चणे आणि तांदूळ थोडे थोडे घेऊन आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये टाकायचे आहेत दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच अद्रक, थोडीशी कोथिंबीर धुवून टाकलेली आहे यामध्ये, अर्धा चमचा जिरे आणि चार ते पाच चमचे दही घालते यामध्ये, त्यामुळे डोशांना छान टेस्ट येते. आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरला याची पेस्ट बनवून घ्यायची बारीक. तर अशाच प्रकारे सर्व तांदूळ आणि चणे मी बारीक करून घेतलेले आहेत. याप्रमाणे बघा, बारीक पेस्ट करून घेतलेले आहे. आता बॅटर थोडंसं घट्ट वाटते, त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे यामध्ये पाववाटी आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक चमचा मीठ घातलेलं आहे यामध्ये मी, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे बघा बॅटर तयार झालेलं आहे. जास्त पातळी नाही आणि जास्त दाटसरही नाही. आता नॉनस्टिकच्या पॅनला ब्रशच्या साहाय्याने चांगलं तेल लावून घ्यायचं आणि पॅन चांगलं गरम झालं की चमच्याच्या साहाय्याने किंवा पेल्याच्या साहाय्याने अशा प्रकारे डोसा पसरवून घ्यायचा आहे पॅनवरती. गरज वाटल्यास थोडंसं ब्रशच्या साहाय्याने तेल लावायचं, म्हणजे डोसा पॅनला चिकटत नाही आहे, पटकन पलटी होतो. तर एक साईड कोरडी झाली की दुसऱ्या साईडला डोसा पलटी करायचा आणि अर्धासा मिनिटभर दुसरी साईडलाही शेकून घ्यायचा आहे. बघा कलरही खूप छान आलेला आहे आणि मस्तच पौष्टिक असा डोसा तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे अजून एक डोसा मी तुम्हाला बनवून दाखवते. पॅनला तेल लावायचं आणि पॅन गरम झालं की डोसा अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचा आहे आणि एक बाजू कोरडी झाली वरून की दुसऱ्या साईडला पलटी करून फक्त अर्धासा मिनिटभर शेकवून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे बाकीचेही डोसे बनवून घेतलेले आहेत मी. तर हे डोसे तुम्ही नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. तर पौष्टिक असे काळ्या चण्यांचे आणि तांदळाचे डोसे आपले तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळात झटकीपट ही रेसिपी तयार होते, तर तुम्ही नक्की ट्राय करा.